नेर नगर परिषद बनले अनेक समस्यांचे माहेरघर या मथळ्याखाली विदर्भ न्यूजने वृत्त प्रकाशित करताच नेर नगर परिषदेने दुसऱ्याच दिवशी स्वर्गीय इंदिरा गांधी नाट्यगृहाजवळील शौचालयातील अनेक वर्षापासूनची साचलेली घाण उपसून तेथील शौचालयाच्या सीटा बदलून नवीन सीट व टाईल्स बसविण्यात आली. या घाणीमुळे व लघुशंकेमुळे त्या परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली होती. या दुर्गंधीमुळे तेथून येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना कमालीचा त्रास सहन करावा लागत असे. या समस्यांबाबत त्या परिसरातील व्यापाऱ्यांनी नेर नगर परिषदेला अनेकदा कळविले होते, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे मुळीच लक्ष न दिल्यामुळे या घाणीने उग्र रूप धारण केले होते. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी नेताजी सुभाषचंद्र बोस ते डीपी पर्यंतचा रोड मोकळा करावा यासाठी निवेदन देण्यासाठी नगर परिषद कार्यालयात गेले असता या भागाची पाहणी केली व कार्यालयात पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित नसल्यामुळे हे निवेदन संबंधित अधिकारी कुणाल मनवर यांना देण्यात आले. नेर नगर परिषदेत असलेल्या शौचालयात पाण्याची व दरवाजे बसवण्याचे काम सुरू आहे. थोड्या दिवसातच हे शौचालय नेर नगर परिषदेच्या दुकानात कामाला असलेल्या महिलांची होत असलेली कुचंबना सोडवतील. नेर नगर परिषदेमधील महिला व्यावसायिकांनी व इंदिरा मार्केटमधील व्यापाऱ्यांनी विदर्भ न्यूजचे आभार मानले आहे. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.